अंबाजोगाई नगर परिषदेने स्वच्छतेचे कंत्राट दिलेले कंत्राटदार पुण्याचे स्वामी सर्व्हिसेस कंपनीवाला आहे. हा व्यक्ती संस्था आहे तरी कोण? समोर का येत नाही? कंत्राटी कामगाराचा पगार देत नाही, पी एफची रक्कम देत नाही. कामगार आमरण उपोषणाला बसले. कामगाराची मागणी होती, अधिकृत कंत्राटदार स्वामी सर्व्हिसेस समोर का येत नाही? समोर आणावे. मात्र कंत्राटदार समोर शेवटपर्यंत आलाच नाही. नगर परिषदेच्या सी ओ यांनी कंत्राटदाराच्या या मागणीसंदर्भात लिखित आश्वासन दिल्यानंतर कामगारांनी आपले सुरू असलेले अमरशो आमरण उपोषण स्थगित केले. त्यानंतर दुसऱ्या दिवशी कामगार कामावर जाण्यासाठी आले तर त्यांना कामावर घेतले गेले नाही. कामगारासमोर प्रश्न पुन्हा निर्माण झाला, कंत्राटदार समोर का येत नाही? मग इथे त्यांचा प्रतिनिधी आहे तरी कोण? प्रश्नाचं उत्तर मिळत नसल्याने कंत्राटी कामगार थेट पोलीस ठाण्यात पोहोचले. त्यांनी पोलीस निरीक्षक शरद जोगदंड यांच्यासमोर आपली व्यथा मांडली. त्यांनी प्रशासनातील अधिकाऱ्यांना फोन केला, कंत्राटदार आलाय का? उत्तर मिळाले नाही. मग कामगारांना कामावर कोण घेत नाही? उद्या सोमवारी कंत्राटदार अंबेजोगाई शहरात येणार असल्याचे पोलिसांना सांगण्यात आले. आता पोलीस निरीक्षक शरद जोगदंड हेच कंत्राटी कामगारांना न्याय देऊ शकतात अशी परिस्थिती निर्माण झाली. आता बघू उद्या कंत्राटदार येतो का, कामगारांना कामावर घेतो का, येणारा काळच ठरवेल, एवढे मात्र नक्की. मात्र आज तरी या कंत्राटी कामगारांची डोक्यावर कामावर घेण्याच्या संदर्भात टांगती तलवार दिसते, एवढे मात्र नक्की.